नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग एकोणीस. मी अनुराग. शरयू, मला खरंच वेळ नाही, फार महत्त्वाची कामं आहेत. परत शिवाच्या बर्थडेला पण सुट्टी घ्यावी लागेल ना, आणि ती एक दिवस सगळे मिळून फिरायला जाऊ म्हणत आहे, तेव्हा पण मला सुट्टी घ्यावी लागेल. प्लीज यावेळी शॉपिंगचं तेवढं सांभाळून घे ना. मी लहानसा चेहरा करून शरयूला म्हणालो. खरं तर खूप दिवस झाले होते मीही तिच्यासोबत बाहेर कुठे गेलो नव्हतो. वाटत होते तिच्यासोबत जावे, पण कामच एवढी आहेत, काय करू मी. नाईलाज आहे माझा. पण शरयूने मला असा काही लूक दिला आणि कपाटात काहीतरी शोधायला लागली. प्लीज यावेळी तेवढे सांभाळून घे. ती फक्त मला लूक देऊन गप्प बसली, त्यामुळे मला वाटलं ती रुसली. अनुराग, तुला सांभाळतच आले मी. तुला तेवढी कामं असतात, मला नसतात ना रे. मी काय घरात बसून असते. मला शॉपिंगला गेलं काय आणि तुझ्या आईवडिलांना स्टेशनवर न्यायला गेलं काय, ओरडणारं कुणीच नाही. मी रिकामीच असते ना दिवसभर. साहजिकच आहे तिचा राग. मला कळतं शरयू, तुझ्यावरही ऑफिस आणि घर या दोन्हींचा ताण येतो. मी तर कितीदा तुला म्हणतोय की सोड नोकरी आणि घरी बस. माझ्या पगारात आपलं व्यवस्थित ॲडजस्ट होऊ शकतं. मी तिचा हात हातात घेत म्हणालो, पण रागाने हात झिडकारला तिने. हो, तुला तेवढे करिअरचे महत्त्व आहे, मला नाही ना. मला शिक्षण घेण्यासाठी काहीच मेहनत करावी लागली नाही. आणि बसून काय करू रे, या घराच्या रिकाम्या भिंतींकडे पाहत बसू? निदान ऑफिसमध्ये जाते तेवढंच आठ तास कामात निघून जातात. घरी बसले तर वेड लागायची वेळ येईल मला. वैतागत बोलत होती ती. तू आहेस म्हणून सगळं काही व्यवस्थित होत आहे शरयू, पण मी तुला वेळ देत नाही म्हणून तुझी फार धावपळ होते ना. कळतंय ग, पण माझ्याजवळ नाही वेळ. आणि एवढी चांगली नोकरी सोडून मी दुसरीकडे जॉब नाही करू शकणार. फक्त काही वर्षांचा प्रश्न आहे. एकदा मला प्रमोशन मिळाले की हे सगळे टेन्शन संपणार आहे. एवढी वर्ष सांभाळून घेतलंस ना मला, आणि इतके थोडे वर्ष घे ना. मी तिच्या डोळ्यात पाहत कळकळीने बोलत होतो, पण ती आज भयंकर रागावलेली दिसली मला. बरोबर आहे, दिवसभर ऑफिसमधून कंटाळून आलेली असेल, त्यात घरी आल्यावर शरयूचा अभ्यास आणि माझ्या आईबाबांची मर्जी पण सांभाळावी लागते तिला, त्यामुळे वैतागली असेल. नाहीतर कधीच एवढी चिडचिड करत नाही, गप्प बसून राहते. पैसा आणि पोस्टच्या मागे पडताना नाती गमावू नकोस म्हणजे झाले. मी काय, मला तर वाट बघावी लागणारच आहे. इनफॅक्ट मला सवय पडली आता तुझ्याशिवाय जगण्याची. ती रागात माझ्याकडे बघत म्हणाली आणि बेडरूमच्या बाहेर निघून गेली.
माझ्याशिवाय जगण्याची सवय पडली. असे का म्हणाली असेल ही? म्हणजे मी हिला कुठल्याच कामात मदत करत नाही म्हणून असेल का? मी पाठमोऱ्या तिच्याकडे बघत विचार करत होतो. माझंही चुकतंच म्हणा, मान्य आहे मला. माझं ऑफिसपासून स्टेशन फार लांब आहे, त्याच्यामुळे मला आईबाबांना न्यायला जाता येत नाही. शरयूला त्या मानाने जवळ पडते स्टेशन, त्यामुळे मी तिला जायला सांगतो प्रत्येक वेळी. तशी घरातली बाकी कामेही तिच्यावरच असतात म्हणा. परवा मंदारला सुट्टी असेल, त्याला सांगू का शरयूसोबत शॉपिंगला जायला? त्याची चॉईस देखील छान आहे आणि तेवढीच शरयूला कंपनीही मिळेल. एकदा विचारून बघतो मंदारला. किती चुकवून ठेवले शिवा, एवढ्या चुकता करतात का? तुझं ना अभ्यासात मुळीच लक्षच नाही. शरयू शिवावर चिडली होती. आज काय झाले शरयूला, सारखीच चिडचिड करते. पप्पा बघा ना, मम्मी किती ओरडते मला, तुम्ही घ्या ना माझा अभ्यास. शिवा मला बघून माझ्या पायाला कवटाळून म्हणाली. पण शिवाचा अभ्यास मी घेणार, नको बाबा, हे काम फक्त शरयू करू शकते. तू चुका करतेस म्हणून ती तुला ओरडते. अभ्यासात लक्ष का देत नाहीस? मला आजी आजोबांसोबत बाहेर जायचं होतं ना, अभ्यास काय रोजच करायचा असतो. आजी आजोबा तर कधी कधीच येतात, हातवारे करत शिवा म्हणाली. असं होय, तुला आजी आजोबांसोबत बाहेर जायचं आहे? कुठे जाणार आहेस त्यांच्यासोबत? इथेच जवळच्या बागेत. मम्मीला वेळच नसतो मला बागेत न्यायला, आणि तुम्हाला पण. बोलताना शिवा किती तो निरागस चेहरा शिवाचा. काय झालं असेल? झालं असेल तर ये अभ्यास करायला बस. मग आजी आजोबांसमोर मी चिडले की त्यांना राग येतो. ते यायच्या आधी आटप सगळं. चिडलेली शरयू कसं समजावू मी तिला कळत नाही. मी शिवाच्या जवळ जाऊन बसलो. शरयूने तिला अभ्यासाला बसवले आणि ती किचनमध्ये निघून गेली. शिवाचं लक्ष अभ्यासात कमी आणि माझ्याशी बोलण्यात जास्त. एवढ्या दिवसांनी मी आज लवकर घरी आलो म्हणून तिला भरपूर बोलायचं होतं माझ्याशी. शिवा अभ्यास कर, गप्पा नंतर. किचनमधून शरयूचा आवाज आला. एक नजर तिची आमच्याकडे जी होती. मी इथे शिवाजवळ बसून काय करतोय, त्यापेक्षा शरयूला मदत करतो. तीही दमून आली ना ऑफिसमधून. शरयू आण मी भाजी करतो. भाजी कापत असलेल्या तिच्याकडे बघून मी म्हणालो. तिने कापत असलेली भाजी आणि भांडी माझ्याकडे सरकवली. पण मला आवडायचं असं तिचं वैतागणं. मी गालात हसत कामाला लागलो आणि तीही बाकीचा स्वयंपाक करायला लागली. आईबाबांना आवडते तशी कोशिंबीर बनवत होती ती. सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते. मनकवडी आहे माझी शरू.
मी आपला गप्प राहून काम करत होतो आणि आज तीही शांतच होती. मध्ये मध्ये शिवाला काही सूचना द्यायची, पण मला तिचं असं जवळ असणं फार सुखावह वाटत होतं. आपलं प्रेम करणारा माणूस जवळ असलं की शब्दांचीही गरज पडत नाही. त्याचं अस्तित्वच आपल्यासाठी फार बोलकं असतं. अर्थात हे माझं मत, इतरांची वेगळी मतंही असू शकतात. मी भाजीला फोडणी दिली, वरणालाही तडका दिला. बाकी चपात्या आणि इतर पदार्थ शरयूने केले. माझे काम झाले तसे मी डायनिंगची खुर्ची घेऊन तिच्या जवळच बसलो. ती तिथली आवराआवर करत होती. शरयू, तुझ्यासोबत शॉपिंगसाठी मंदारला यायला सांगतो मी. मी पुन्हा तोच विषय काढला. का? मला कुणाचीच गरज नाही. मी एकटी जाऊन शॉपिंग करू शकते. आणि तुम्हाला नसेल आपली फॅमिली, पण बाकी लोकांना फॅमिली असते. त्यांनाही त्यांच्या कुटुंबांना वेळ द्यायचा असतो. आपल्यासाठी दुसऱ्यांना त्रास देणं मला तरी पटत नाही. पुन्हा चिडली ही. मी कशाला हिला सांगायला गेलो? अगं मंदार काही दुसरा आहे आपल्यासाठी? माझ्या भावासारखाच आहे तो. आणि आपण नाही का त्याला शिफ्टिंगच्या वेळी मदत केली? तसाही त्याच्याकडे भरपूर वेळ असतो घरी राहायला. मी तिला समजावू लागलो, पण ती नकारार्थी मान हलवत शिवाजवळ जाऊन बसली. बहुतेक तिला कुठलं स्पष्टीकरण द्यायचं नव्हतं हे मला कळलं मला. शरयू, अगं तुझ्याशी बोलतोय मी. अनुराग, तू नको जास्त विचार करू, मी बघून घेईल मला कसं जायचं ते. तिने पुन्हा शिवाच्या अभ्यासाकडे आपलं लक्ष केंद्रित केलं. एवढ्यात आई बाबा बाहेरून आले. घरात बसून कंटाळा यायचा त्यांना, म्हणून बागेत फेरफटका मारून यायचे. काय गं शिवा, झाला का अभ्यास? नाही, थोडंसंच राहिलंय, ती आजोबांकडे एक नजर टाकून म्हणाली. मग कर ना पटापट, मग तुला गोष्ट ऐकायची आहे की नाही? बाबा म्हणाले तशी तिची कळी आणखीनच खुलली. आता ती वेगाने आपला होमवर्क कंप्लीट करायला लागली. तिची ती घाई बघून मलाच हसायला येत होते. अनुराग, आज लवकर आलास घरी? आई मला विचारत होती. म्हटलं आईबाबांसोबत बोलायला वेळच मिळत नाही म्हणून थोडा लवकर आलो, तर तुम्ही घरी नव्हते. आधी सांगायचं ना, आम्ही घरीच थांबलो असतो, आई म्हणाली. हो, पण मला तेवढे लक्षातच राहिलं नाही, असे म्हणत मी आईबाबांजवळ जाऊन बसलो. पण शरयूने माझ्याकडे बघून तोंड वाकडे केले. रागात आहे अजून. आई, कसे आहेत तुझे पाय आता? फार त्रास होतो का गं? आईच्या पायांना हात लावत मी विचारले. हो रे, त्रास होतोच ना. आता वय झालं, काय करणार, दुखणं आणखी वाढतच जाणार. मग कशाला बाहेर फिरायला गेली होतीस? आराम करायचा ना घरी बसून.
बसून राहिलं की जास्तच दुखणं भरतं रे. आणि बागेत आमच्या वयाची बरीच जोडपी असतात, मग बरं वाटतं त्यांना बघून, तेवढ्याच ओळखी होत्यात. थकली की इथेच यायचे आहे ना, मग आतापासून ओळखी नको करून ठेवायला, आई म्हणाली. हो, ओळखी करून ठेव, तुला सोपे जाईल पुढे, नाहीतर मग घरी बसून कंटाळशील. ती काय कंटाळत नसते, सारखा तोंडाचा पट्टा सुरू असतो तिचा. तिला कंटाळा यायला आपल्यासारखी मितभाषी थोडीच आहे ती. बाबा आईला टोमणा मारत म्हणाले. मी बाबांवर गेलो होतो. बाबा माझ्यासारखेच कमी बोलायचे. हा, पण माझ्या इतकेही नाही. आम्ही बोलतच होतो की शिवा आपला अभ्यास आटपून बाबांच्या मांडीवर येऊन बसली. आईचे पाय दुखतात माहीत होते तिला, म्हणून बाबांच्या मांडीवर बसली ती. शिवा, खाली बस ना, बाबांचे पाय दुखतील, मी म्हणालो. बसू दे रे, एवढ्या दिवसांनी माझी लाडकी नात भेटली, चालतं थोडा त्रास दिला तरी. हो ना, आजोबांच्या मांडीवर बसून गोष्ट ऐकण्यात किती मजा येते माहीत आहे पप्पा तुम्हाला, शिवा माझ्यासमोर हात नाचवत म्हणाली. मला तरी कुठे मेळ मिळतो तिला आपल्या मांडीवर घेऊन बसायला, पण तीही हट्ट करत नाही कधी. अगदी आपल्या मम्मावर गेली. आता गोष्ट ऐकणार आहेस तू? मी विचारले. हो आजोबा, तुम्ही सांगणार ना मला गोष्ट? ती बाबांची हनुवटी पकडत बोलली. आता नाही, जेवण केल्यावर. आई बाबा जेवण घेते, हात धुवून घ्या तुम्ही, शरयू किचनकडे वळत म्हणाली. बाबांनी शिवाला खाली उतरवणे आणि तिला घेऊनच हात धुवायला निघून गेले आणि मी किचनमध्ये शरयूच्या मदतीला गेलो. पण तिने मात्र काहीच रिॲक्ट केले नाही. मला जेवढे समजले तेवढे साहित्य मी डायनिंगवर आणून ठेवले. तिने सगळ्यांच्या ताटात जेवण वाढले. शिवा आजी आजोबांसोबत गप्पा मारण्यात व्यस्त होती. खाणं कमी आणि गप्पा मारणं जास्त. पण खूप दिवसांनी आज ती एवढी आनंदात होती. कदाचित आई बाबा आणि मी घरी असल्यामुळे असेल. मलाही घरात अगदी प्रसन्न वाटत होते. मलाही वाटतं घरात या दोघींसोबत वेळ घालवावा. कधीतरी तर एवढा कंटाळा येतो ऑफिसचा, पण काय करू, पर्याय आहे का दुसरा? दोन दिवसांवर आला होता शिवाचा वाढदिवस. घरात शरयूची होणारी धावपळ दिसत होती मला. बहुतेक आज तिने सुट्टीच घेतली असावी. घरातलं सगळं निवांत आवरताना दिसली. मी आपल्या ऑफिसला जाण्याच्या घाईत होतो, तरीही तिचा रोजच्याप्रमाणे घाईत न चालता हळू चालणारा हात बघून मी विचारले तिला, आज ऑफिसला जाणार नाहीस? नाही, सुट्ट्या घेतल्यात दोन दिवस. मुलीच्या आनंदासाठी तेवढं करताच येईल. आज तिला घेऊन खरेदीला जायचं आहे. माझ्या एका प्रश्नात दोन उत्तरं दिली तिने. छान केलंस, हे घे ए टी एम कार्ड. आधी आण सांगितलं असतं तर कॅश आणून दिली असती. मी माझे ए टी एम तिच्याकडे देत म्हणालो.
अनुराग, पैसे आहेत माझ्याकडे आणि मला पैशाची नाही तुझ्या सोबतीची गरज आहे. ती माझ्याकडे अगदी रोखून बघत म्हणाली. यावेळी मॅनेज कर ना प्लीज, नेक्स्ट टाईम मी नक्की वेळ काढतो. मी नजरेनेच तिला आर्जव करत म्हणालो. ती काही न बोलता मला नाश्ता वाढू लागली. ऑफिसला जाताना मी शरयूच्या बोलण्याचा विचार करत होतो. ड्रायव्हिंग करता करता मी मंदारला फोन लावला. हॅलो मंदार, अरे काय करतोस, कामात आहेस का? मी विचारले. कामात आहे, पण तुझ्यासाठी माझ्याकडे वेळच वेळ आहे. बोल, काय काम आहे माझ्याकडे? शरयूसोबत शॉपिंगला जाशील का? मी म्हणालो. असा कसा रे तू, बायकोसोबत शॉपिंगला जायलाही वेळ नाही तुझ्याकडे? आणि वाढदिवस आहे ना तुझ्या मुलीचा, ती बिचारी एकटं सगळं सा निभावून नेत असते, म्हणून तू जास्तच गृहीत धरतोस का त्यांना? ते काही नाही, सुट्टी टाक आजच्या दिवस आणि सोबत जा त्यांच्या. मंदार माझी चांगलीच कान उघाडणी करत होता. अरे मला सुट्टी टाकायची असती तर तुला फोन करून विचारले असते मी. अशी सुट्टी नाही टाकता येणार मला, तू जाणार आहेस का ते बोल, मी म्हणालो. माझ्या बोलण्यावर बहुतेक तो विचार करत होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.